नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आपण बघा सकाळी दुकानावर जायला निघालो. आज थोडा लेट होऊन गेला मित्रांनो. बघा दुकानावर पोचताच बरोबर आपण चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो. बघा चहा बनत आहे. मग त्यानंतर बघा कशी गर्दी आहे आपल्या दुकानावर, आज कस्टमर जास्त आहे मित्रांनो. मग बघा त्यानंतर परत लगेच दुसरी ठेवायला लागलो. माझे भाऊ चहा देत आहे दुसऱ्या कस्टमरांना, तोपर्यंत मी चहा लगेच बनवायला लागलो. बघा आपण चहा बनवत आहे मित्रांनो. मग त्यानंतर बघा आपले कस्टमर परत आले चहा प्यायला. आपण आपली चहा परत संपली होती, आपण बनवायला लागलो मित्रांनो. मग त्यानंतर दुपारून थोडा आराम भेटला बघा, मग बसून व्हिडिओ काढलेला आहे. मग त्यानंतर कॉफी बनवणारे आले, मग त्यांना कॉफी बनवून दिली मित्रांनो. बघा कॉफी बनवत आहे. मग त्यानंतर आपण चहा बनवायला परत सुरुवात केली सायंकाळी 4 वाजता. मग बघा मित्रांनो चहा बनत आहे. मग त्यानंतर बघा रात्र होऊन गेली मित्रांनो. आपण रात्री 10 वाजेपर्यंत दुकान चालवतो मित्रांनो. आपण बिझनेस करा, बिझनेसमध्ये खूप पैसा आहे मित्रांनो. मग आपण कॉफी बनवत आहे. त्यानंतर आपण दुकान बंद करायचा टाईम झाला मित्रांनो. बाय बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो.